दिसते.
हा
हालतोय काय?
तर मित्रांनो बघा काय कला आहे, कसा आमचा आवाज ऐकला तशी ती आतमध्ये गेली. ही बघा, देख पुन्हा तुम्ही बघत असाल तर किरवी कुठे लपले बघा, दगडाखाली. हो, हा एवढा मोठा खेकडा आहे आणि दुसरी म्हणजे तिने किरवी खाल्ली बघा ना. चल उचल. मित्रांनो हे बघा, समोर तुम्ही किरवी पाहता तर ती केवढी मोठी आहे. उचल. मी अमित सरंगले पुन्हा तुमच्या एकदा स्वागत करतो Gavakadchya Athvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आधीचा तुम्ही जो व्हिडिओ बघितलाच असेल तर त्यामध्ये तुम्हाला लाडक्या गणराय बाप्पांचं आगमन बघायला भेटलं असेल आणि तो आगमनाचा ब्लॉग होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन काहीतरी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे आणि हा इंट्रो मी आता शूट करतोय. काल आम्ही मित्रांनो गेलो होतो किरव्याला. आता किरव्या म्हणजे काय, काही जणांकडे किरव्या हा वर्ड्स वापरतात, म्हणजे खेकड्याला किरवी म्हणून म्हणतात आणि आमच्याकडे लोकल लँग्वेजमध्ये किरवी म्हणतात. तर खेकडे पकडायला आम्ही गेलो होतो, मी, अक्षय दादा आणि मम्मी. आता व्हिडिओ मित्रांनो पुढे बघण्याच्या आधी तुम्हाला मी सांगतो, क्लिअर करतो की आता रात्रीचे आम्ही खेकडे पकडायला गेलो होतो. आणि आता काही जणांना असा प्रश्न पडेल की म्हणजे मम्मी कशाला, तर मम्मी का गेली होती, तर मम्मीला कशासाठी नेण्यात, म्हणजे बाई माणसाला कशा एवढ्या रात्री काळोखातून का घेऊन जाणे, म्हणजे जंगलात वगैरे खेकडे पकडण्यात. तर याचं कारण एक, आमच्या मातोश्री आहेत ना, त्या तर लहानापासूनच त्या या सर्व गोष्टी शिकल्या आहेत, म्हणजे मासे पकडणे, खेकडे पकडणे, त्यासोबत अशा अनेक गोष्टी ज्या की म्हणजे पुरुषाला सुद्धा जमत नाहीत, चाकरमान्याला वगैरे सुद्धा जमत नाहीत, तर त्या मम्मीला जमतात. पण या सर्व गोष्टींना ती बाळपणात शिकले, म्हणजे खेकडे पकडणे वगैरे, मासे वगैरे पकडणे. आता एक चणीच्या माशाची व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तर ती सुद्धा बघा. या सर्व गोष्टी तिला अवगत आहेत. त्यासोबत आता शेतीची कामे सुद्धा असतील तर ती सुद्धा सर्व कामे जमतात. असं नाही की फक्त मम्मी चाकरमानी आहे, तर आधी ती इथे होती तर त्यामुळे तिला सर्व गोष्टी जमतात. आणि कधी पण गावी आली तर ती खेकड्याला आवर्जून जाते रात्रीची. तर कालसुद्धा आम्ही गेलो होतो आणि मम्मीला या गोष्टीची आवड आहे तर ती जोपासते. आणि आम्ही घरचेसुद्धा नाही म्हण नाही नाही म्हणत, जा तुला आवड आहे ना, <laughs> पप्पासुद्धा तुला आवड आहे ना तर जा. तर गेलो होतो आणि बऱ्यापैकी आपल्याला किरव्या भेटल्या. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला शूट करायला चान्स भेटला, म्हणजे व्हायचं कसं, अक्षयदादा पुढे असायचा आणि त्याच्या पाठीपाठ मी असायचो, मम्मी आणि मम्मी. जेवढं शूट करता आलं तेवढं मी नक्कीच शूट करण्याचा प्रयत्न केला आहे, ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघाल. आणि I hope तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि कशा पद्धतीने खेकडे पकडतात रात्रीच्या वेळेने आणि केवढ्या मोठ्या मोठ्या आम्हाला किरव्या भेटल्यात, तर ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पहा.
नाही ना, नको म्हणजे.
दाखव किती आहेत?
पाणी काय बघत नाही.
आणि ना त्याच्या जवळ जा, त्याच्या जवळ ती जा, म्हणजे बॅटरी टाकते.
बरोबर समोरच बसतो.
मला नाही दिसत त्या.
ही ही एक मोठी वाली आहे.
एक मोठे
अरे गेला कुठं तो?
तो तिकडून गेला.
लाईट चालू कर. तो तो तिकडे आहे तो बघ. मित्रांनो तिकडे अक्षय दादा आहे आणि तो खरं म्हणजे खेकडे पकडण्यात एक्सपर्ट आहे, खूप एक्सपर्ट माणूस. आणि आजोबांकडून ती त्याला कळा विकसित झाले, म्हणजे आजोबांसोबत तो लहानापासून यायचा आणि तेव्हापासून त्याला किरवे वगैरे पकडणे परफेक्ट जमत आहे. तो बघ एकटाच कुठे गेला आणि आम्हाला इथं सांगितलं थांबा तुम्ही, मी एक चक्कर टाकून येतो पुढून.
पाणी कसं कसं पण पाणी गेलं तरी
वर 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 खाली नको, वर वर
आणि आपण इथे नको.
वर वर.
पाण्यात असं कालेबागनं गेलं तरी जमत. मग ते बाबा सांगत होतं काय खोटं?
तर बाबा म्हणत होता ना पाणी माप आहे म्हणून. मित्रांनो अक्षय दादा पुन्हा दुसऱ्या वाल्यामध्ये गेलाय आणि एकटाच जातो तो. तुम्ही थांबा, मी तिकडून जाऊन येतो. आणि ह्याच्या आधी पण ते एक टाइम एकटा गेला होता तेव्हा त्याने दोन किरवे आणल्या होत्या. आत्ता बघू किती घेऊन आलाय. आणि शक्यतो कसं पाणी आहे ना, तर पाण्याचा फ्लो जास्त आहे आहे वाटतं हातामध्ये कदाचित आहे. किरवी हातामध्ये आहे.
इकडे इकडे
हा.
इकडे.
अरे काय
होती मित्रांनो त्याच्या हातामध्ये किरवी.
दिसते.
हा
इथं थांब, काल परत येऊ नाही ना, इथून जायचंय वर ह्या बोळात
हा कुठनं जायचं आहे? ठीक आहे चल, तिकडे चल उभा राहा.
कुठं कशाला यायचं नाही. इकडे बॅटरी दाखव मम्मी,
तिकडे खाली खाली पाणी
इकडे दाखव. तर हे बघा मित्रांनो, पूर्ण झालं, फक्त वेलीच एवढ्यात आणि ह्याच्यामधून आम्ही वर आलोय अक्षरशः झोपत झोपत.
खाली
तर मित्रांनो बघा काय कला आहे.
लिंग जाळला ना शिंग
थांब, काय तिथं
वर ये तुला
कशी दिसते त्या पाण्यात एवढ्या.
बॅटरी उतरत आली का काय?
हम्म
किती होत तिथं कमी आले का फक्त एक दोन तास आहेत ना, चांगले चालतात बघ.
लागला का ती मम्मी? सोडतोय मी.
असं पाणी हवं ना,
हा असं बघ, असं पाहिजे. फिरत भेटले असते पण पाणी नाही.
म्हणजे आमची पण बॅटरी पूर्वी त्या म्हणल्या.
आहे ते पण डिस्कोच.
हो
उभं, उभं, इथे. उभं.
दिसली आम्ही
हम्म दिसले ना,
बारीक आहे ते.
त्या मरू दे, बारीक नाही भारी, बारीकच चांगलं.
चिनाड आहे ते.
ही बघ, ही बघ, ही बघ आदिती.
कुठं?
ही बघ, ही बघ दिसली? ही बघ, ही बघ.
हा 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 बसले बघ ना ते कसे.
ही बघ.
हे
मोठी.
इथे मित्रांनो आतमध्ये मोठी किरवी आहे बिलामध्ये, आणि जसा आमचा आवाज ऐकला तशी ते आतमध्ये गेले. हे बघा,
थांब थांब थांब.
दे इकडे.
हा दाखवतोस चला चला थांब.
दे. हे पण दे, हे पण दे, हे पण सोड, सोड आपण.
अडकला बघ,
तुला बारक्या पर्याने काम जरा केला नाही मोठ्या नाही खरलं सगळं गेले ना.
लय मोठी होती यार.
काय म्हणते
नाही यार.
पा- पाणी निवलं. थांब थांब थांब,
इकडे जाते काहीतरी मी त्याच्याकडे गेले
नाही यार, बिल आहे, बिल आहे रे. छे, काय नाही, बिल आहे आतमध्ये.
नाही ना
इकडे इकडे बिल आहे.
बरं झालं.
दे.
गेली. चल ओके,
ते डोक्यात काटा लागला
डोसका आपटला याच्या.
लय आपण वर आलो ना.
पण इकडे तर मित्रांनो हे समोर पहा, इथे किरवी आहे.
गेली ना.
धर हॅलो.
आणि
हा अशी शाबास.
काय ते काय ते काय काय
सोड सोड त्याच्यात सोडून दे, दे सोड. हा
बघ तुला कशी गई अशा भरती असतात नाही
मग आता काय काय जण हे चालत असतात, काय काय जण बसून असतात.
तुम्ही बघत असाल तर किरवी कुठे लपले बघा, दगडाखाली. हो
ठीक ना. हा जाय
जाईल कशी, जाईल कशी,
कसे दिसतात रे अशा पाण्यात? त्या पाण्यात म्हातारीला काय दिसताय?
पाणी कमी आहे ना आता इथे. आणि मित्रांनो ही आपली शेवटची व्हाळ आहे, म्हणजे आपण आता ही शेवटची व्हाळ करून मग यानंतर घरी जाणार आहोत. आणि आता वाजले जवळजवळ रात्रीचे अडीच, अडीच वाजून गेलेत मित्रांनो.
हळू झालं.
व्हिडिओ बघतील मग काय लोक ती.
अरे हो हो बा, मी मित्रांनो स्वतः दोन वेळा पडलोय.
वा.
कुठं
अरे बापरे,
तिला किरवी खाल्ले.
ते पांढरे काय हा?
किरवी आहे किरवी.
बघा मित्रांनो, हा बघ केवढा केवढा मोठा खेकडा. एक मिनिट आडवा मला इकडे जरा दिसतोय. आणि हा एवढा मोठा खेकडा आहे आणि दुसरी म्हणजे तिने किरवी खाल्ली बघा ना. चल उचल. डेंगो बघ केवढं मोठा आहे. झाला. हे बघा, इथं शेवट शेवटचे आमचे व्हा व्हाळ आहे आणि शे शेवटच्या व्हाळीमध्ये आम्हाला किरवे जास्त भेटायला लागले. एवढे आम्ही फिरलेलो, एवढं आम्ही फिरलेलो, परंतु म्हणतात ना
ते खाली ते खाली.
एका वालीला तर मित्रांनो आपल्याला एक पण किरवी नाही. आणि इथे आपल्याला लागोपाठ तीन भेटलेत.
ते बरोबर बाबा.
अय्यो.
गेल्या होत्या, पळाल्या.
<laughs> मित्रांनो हे बघा, समोर तुम्ही किरवी पाहता तर ती केवढी मोठी आहे. उचल.
<laughs> यम हे हम.
ही बघ, दिसली काय? ही बघ, बघ.
हे बघ, हे बघ पानं खाते बघ.
वा,
तर मित्रांनो ह्या वाळ्यामध्ये आम्हाला म्हणजे खूप म्हणजे खूप किरव्या भेटल्यात आत्तापर्यंत. हा, हे शेवटची वाळ आहे आमची आणि आम्ही इथून आता घरी जाणार आहोत. आम्हाला या ठिकाणी बऱ्याचशा किरव्या भेटल्या, नशीब म्हणावं लागेल.
हळू झाला जरा. आलो आलो. मला बोलता बोला हबीस यार.
पाऊस पण नशिबाने.
बघ की यार, मी म्हटलं तो ना आता केला ना काशी.
ते पाऊस नशीब थांबला म्हणून व्हायचा, तर मग सगळं पाणी गाठायला असतं, मग किरव्याच आपल्या असत्या.
बघ,
ती बघ हवा रे. अशा असतील ना तर असं मी पण धरू शकन ह्या अशा पाण्यात. हा, एवढ्या पाण्यात पण ते सांगते असेल ना. हा, पण त्या मोठ्या पर्याय नाही बा काय दिसत आपल्याला. आता माझं लक्ष नाही पडलं म्हणजे कसं काय काय.
एक शेवट तुझा मोठा चांगला तडका.
संपले आता का?
का संपला?
तर बऱ्यापैकी गावले ना.
हो,
बऱ्यापैकी.
इथं बऱ्यापैकी गावल्या.
ह्या वाल्याला म्हणजे बऱ्याच म्हणजे सर्वात जास्त इथंच भेटल्या. तर मित्रांनो असा होता हा खेकडे पकडण्याचा आपला अनुभव. आणि ह्या फर्स्ट टाईम एक एक्सपिरियन्स नव्हता, पण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी हा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स होता. तर हा व्हिडिओ पुढे शेअर करा आणि I hope आमच्या मातोश्रीबद्दल एक छोटीशी कमेंट होऊन जाऊन दे, कारण मातोश्री आमच्या खूप डेअरिंगबाज आहेत.